हा आपला कार्यक्रम म्हणजे पहिले म्हणजे या कमिटी आणि आपले सगळे जे मेंबर आहेत, आपला हा परिवार आहे की.
कोकणी लोक ही फोडेगा.
कोकणी कोकणी नहीं फोड़ेगा, कोकणी नारळ नहीं फोड़ेगा.
हात हात दिखा ना, हात दिखा ना, फिर से हात दिखा ना.
कोकणी नहीं नारळ फोड़ेगा, लावडे कोकणी नहीं फोड़ेगा.
कोकणी फोडेगा, कोकणी कोकणी.
नाही नाही, कोकणी कोकणी
शिंदे, कोकणी माणूसच नारळ फोडणार रे. हा मग असू दे, कोकणी माणूसच नारळ फोडणार.
आवाज दे, आवाज दे.
सगळे सण कोकणातच चालू आहेत. ही ही भूमी पण कोकणाचीच आहे ना, मग कोकण विभागात आलेत तुम्ही.
पर्वाची सुरुवात.
नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश आणि आपल्या Travellers Katta मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतोय, खूप काहीतरी घडतं आयुष्यात, त्यामुळे काही व्हिडिओ बनवता आली नाही. आता सध्या चालू आहे आमची एस आर ओ प्रीमियर लीग आणि त्यासाठी आले सगळी आपली मित्रमंडळी आणि त्यामुळे काही व्हिडिओ बनवता आधी नव्हती आली. आता व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतोय. ही व्हिडिओ कशी वाटते तुम्हाला नक्की मला सांगा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. काहीतरी गोष्टी घडतात त्यामुळे आपण कधीतरी थांबतो. तो पॉज मी घेतला होता, आता हा पॉज असेल नसेल मला माहिती नाही, पण मी आज नवीन सुरुवात करतोय आणि या व्हिडिओमार्फत तुम्हाला आमच्या एस आर ओ प्रीमियर लीग, आम्ही जिथे कामाला जातो, आम्ही जे मी जे काम करतो, आमची मित्रमंडळी जे काम करतात, सवंगडी जे काम करतात ते दाखवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न या व्हिडिओमार्फत करण्यात मी प्रयत्न करत आहे. आणि ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि व्हिडिओची मजा घ्या आणि खूप मजा येईल तुम्हाला हे व्हिडिओ बघताना. आणि सध्या आम्ही आहोत ठाण्यातल्या ब्लू रूफ टर्फमध्ये. इथे हा माझ्या मागे हा ब्लू रूफ टर्फ हा आहे ओवळ्यामध्ये आणि आमची तिसरा पर्व चालू आहे, एस आर ओ प्रीमियर लीगचा तिसरा पर्व चालू आहे. आणि हे आपले शिंदे साहेब, सचिन शिंदे साहेब, आणि हे नारळ आता आम्ही नारळ देतोय. आज रात्र आहे आणि उद्या सकाळी आमची टुर्नामेंट सुरू होणार आहे, त्यासाठी सगळी पोरं आलेत इकडे, या साईडला पोरं आहेत सगळी. आणि आता सुरेश सुरेश येतो इकडे, आमचे सुरेश बिरारी साहेब. सुरेश बोल बोल. जय मोरया. होय महाराजा,
दर सालाप्रमाणे आपला एस आर ओ प्रीमियर लीग पर्व तिसरे चालू करत आहे. त्या जागे होण्यासाठी आपण हा नारळ देत आहे.
येतोय का मी पाठी झाला येतोय.
आपल्याकडनं काही चूकमाफ झाली ती माफी करून कार्यक्रम आमचा पार पाडून व्यवस्थितरित्या पार पाडून कुठल्याही खेळाडूला किंवा कुठल्याही येणाऱ्या पाहुण्यांना काही त्रास न होता सगळा कार्यक्रम व्यवस्थित असा व्यवस्थितरित्या आणि कुशलीने पार व्हावा ही अशी आमची या जागे मालकाकडे प्रार्थना आहे.
होय महाराजा.
मोरया.
तर मित्रांनो इकडे बॅनर आहेत, इकडे सगळी मुलं आहेत, हे सगळे आपले दीपक इकडे हे लावतोय छोटे छोटे फ्लॅग, कृपया कचरा कुंडीत टाकू नये किंवा <clears throat> कचरा कुठे टाकावं, हे सगळे दिशादर्शक सगळे फ्लॅग लावतोय. अजून आपल्याकडे भरपूर आहेत, गाड्या कुठे लावाव्या किंवा कुठे थुकू नये किंवा काय, म्हणजे स्वतःचे स्वच्छतेची भरपूर अशी काळजी घेतली जाते. आणि हे मॅच आतमध्ये चालू आहे, ही आत्ता रात्रीची मॅच आहे, आमची मॅच उद्या आहे. संदीप आत आहे, सगळी मुलं आपल्या परीने चांगले कष्ट करतात.
साहेबाचा
समीर, तुला काय वाटतं, आपली मॅच आहे उद्या, आपली एस आर ओ प्रीमियर लीग पर्व तिसरे, तर तुला काय वाटतंय, कसं वाटतंय तुला, काय आनंद वाटतंय?
हां हां
तू स्वतः सुद्धा ओनर आहेस एखाद्या टीमचा, तुझी टीमचं नाव आणि तू पूर्ण सांग की पोरं कशा प्रकारे मेहनत करतात आणि कसा चाललाय आपला कार्यक्रम.
हा आपला कार्यक्रम म्हणजे पहिले म्हणजे या कमिटी आणि आपले सगळे जे मेंबर आहेत, आपला हा परिवार आहे एक एस आर ओ प्रीमियर लीग हा एक आपला परिवार आहे, एक सण असतो आपला एक. जसं आपण दिवाळी, गणपती उत्सव, गावी कोकणात कोकणात पालखीचा उत्सव, तसा हा आपला एक कार्यक्रम असतो. त्या कार्यक्रमाची एक दिवसापासून नाही, तीनशे पासष्ट दिवसातले तीनशे चौसष्ट दिवस जेव्हा मेहनत करतो तेव्हा तो एक दिवस आपल्यासाठी भेटतो. त्या दिवसासाठी किती म्हणतात ना, लग्न करणं आणि घर बांधणं ह्या दोन गोष्टी असतात. किती जरी केलं तरी कुठे कमतरता नको, कुठे काय गालबोट नको लागायला, कारण हाताची पाची बोटं सारखी नसतात, हाताची पाची बोटं सारखी नसतात. त्यात एक कोण ना कोण बोलतो नाही असं करायला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर.
म्हणून आपली एक नीट बुक्स ठेवली यावी. जर कोणाला अभिप्राय असेल तर त्यांनी अभिप्राय म्हणावे, कुठे चर्चा नाही करावी. ह्या कार्यक्रमाची शोभा जेवढी उत्तम उत्तम होईल ती शोभा, कारण ह्याच्यातनंच एखादा खेळाडू आपल्या यूट्यूब लाईव्हवर असतो, त्यातला एखादा कोणतरी मीडिया माध्यमाद्वारे एखादा खेळाडू तो वरच्या लेवलला जाऊ शकतो.
आणि आता जे दोन आपले पर्व झाले त्यानुसार तुला काय वाटतं हे तिसरं पर्व कसं घडेल, काय घडेल किंवा काय?
हां, तिसरं पर्व ह्याच्यात अजून पण नवीन नवीन आपल्या डिपार्टमेंटमध्ये जी खेळाडूमध्ये जी पोरं येतील, म्हणजे हा चांगला खेळतो, प्रत्येकाचं कसं वेगवेगळं असतो तंत्र, हा चांगला खेळतो, तो चांगला खेळतो, पण ह्यावर्षी त्याचा बॅट बॅट काय सांगू शकत नाही. त्यामुळे एक अतिशय उत्कृष्ट थोडा सेकंद थोडा काही कालावधीसाठी चालू होणार आहे उद्याची मॅच.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
आणि तुला तुझ्या टीम बद्दल काय वाटतं?
मी वैयक्तिक सांगतो की मी स्वतः वैयक्तिक यावर्षी टीमला वेळ दिलेला नाहीये. मी जे काय आहे ते उद्या मिटिंग घेणार आहे टीमची, आणि मी प्रयत्नच सांगतो, कारण काय गोष्टी असतात वेळ ही सांगू शकत नाहीत. त्यामुळे मी माझ्या टीमच्या पोरांनी सगळ्यांनी खेळ आहे, हा खेळ आहे, प्रत्येकाने आपापला गेम दाखवायचा आणि एक सण आहे.
राजू, तुला काय वाटतं, आपला आपला उद्या आपला पर्व चालू आहे, तुला काय वाटतंय, काय वाटतं तुला?
बॅनर अहो, खूप एक्साइटमेंट आहे आम्ही, खूप एक्साइटमेंट. एक वर्षापासून आम्ही याची या दिवसची वाट पाहत होतो.
तीनशे चौसष्ट दिवस आपण मेहनत करतो, आपण एकमेकाला शिव्या घालतो, आपले कामं माहिती आहेत तुला, पण आपला उद्या टुर्नामेंट आहे आपली एस आर ओ प्रीमियर लीग.
खूप मेहनत, मेहनत सफल झाली पाहिजे. हे दे ना अंदर.
आपण तीन वर्ष, आता तिसरा वर्ष आहे. आपण पहिल्या वर्षी असं ह्याच्या आधी आपण ठरवलं पण नव्हतं असं काहीतरी होईल आणि आज आपलं तिसरा वर्ष आहे.
नाही, यावर्षी खूप जास्त आपण मेहनत घेतली आहात. त्या
तुला बाकी आपल्या कमिटीबद्दल, आपल्या ओनर्स बद्दल?
आपली कमिटी आहे तर आपल्या एस होतो आणि खूप मेहनत करते आपली कमिटी. जावेद, सुरेश, सगळे, म्हणजे सगळ्यांचे नाव घेऊ शकत नाही. तू स्वतः, मी, आपण खूप मेहनत करतो. आता रात्री आपल्याला किती वाजले?
अकरा अकरा वाजले.
एक किती वाजले? अकरा वाजले.
<laughs>
आणखी आपल्याला एक ते दोन तास जाणार. मग सकाळी सहा वाजता उठून परत यायचं इथे.
हो, बरोबर आहे.
म्हणजे आपल्याला
तुला असं वाटतंय का हा पर्व अजून चांगला झालाय?
मग आपण
या पर्वामध्ये तुला नवीन काय वाटतंय, काय वाटतंय?
नवीन तर असं काय नाही, आपण सगळं दरवर्षी नवीनच बनवतो.
पण
आता बघू नवीन काय दिस आयडिया भेटली.
नाही, पण या आपण जो आता आपण नवीन नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो, नवीन काहीतरी दिसतंय, नवीन मुलं आपल्याला जॉईन होतात किंवा काय
यावेळी आपण नवीन आयकॉन घेतले, नवीन लोक घेतलंय, या नवीन सुरुवात केली आहे, नवीन सगळं आहे, नवीन टीम येणार आहे.
नवीन सुरू. पण तुमची टीम कुठली आहे? तुमच्या टीमचं नाव काय?
आमची सहा वॉरियर्स.
शाह वॉरियर्स. मग तुला काय वाटतं, शाह वॉरियर्स यावरती काय प्रयत्न करणार आहे यावर्षी? काय होते?
आम्ही मागच्या वेळी ते विनर होते फायनल, यावेळी पण आपण तेच करू, फायनल देऊ त्यांना.
हो. आणि हे सुद्धा तू सांग सगळ्यांना की नेहमी आपले प्लेअर चेंज होत राहतात, की असं नाही की शाह वॉरियर्स मार्के ज्या वर्षी जी जिंकले.
हा, नाही नाही मी लास्ट इयर नाना इलेव्हन मध्ये होतो, आता मी सहा मध्ये आलो आणि पहिल्यामध्ये आकृतीमध्ये आलेलो.
हा हा
आता दरवर्षी आपला चेंज होतोय आणि एन्जॉयमेंट तेच आहे, दरवर्षी चेंज झाला पाहिजे.
हा हा. आणि आपला कार्यक्रम आता किती वाजता सुरू होणार आहे, काय आहे तुला?
आपले जयेश जयेश आपण सकाळी पहिले इथे आठ वाजता येऊ आणि दहा वाजता पहिला बॉल टाकायचा आता निर्णय घेतलाय, बघू.
चलो ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
सगळी मित्र आपली इकडे आलेत. आता आपण सोहेलची म्हणजे राजूची आपण बाईट घेतली आणि हे सगळं आमच्याकडे कंदाल चालूच असते. अपने इधर कंदाल रहता ही है ना जावेद भाई, ऐसा दिन भर रहता है. ये देखो शिंदे भाई चिपलून वाला, ये रत्नागिरी वाला जावेद भाई, ऐसा ये अपना चिराग नगर वाला जावेद भाई, ये दीपक महाड वाला, ऐसा सब म्हणजे आम्ही सगळे मिळून हा प्रोग्राम करतो. हा आहे येऊरवाला सुरेश. अशा प्रकारे इकडे बॅनरचं सगळं काम करतो. हा आहे अभिजित सावंत, इंडियन आयडल मध्ये नसणारा अभिजित सावंत. बाकीचे सगळे शिव्या सगळ्या ऐकायला येत आहेत. हो हो, सगळी पोरं इकडे आहे. अमरदादा, अमरदादा त्याचं काय सगळ्यांचं चाललंय. पद्या पद्या आपल्या व्हिडिओ मध्ये पहिल्यापासून आहेत भरपूर. आणि राजेश साने, बाबाचा पोरगा, बाबा जरगचा पोरगा. तर असं सगळं वातावरण एकदम प्रफुल्लित. वाजलेत अकरा आणि सगळं चालू आहे, अकरा दहा झालेत. सगळे आपापल्या परीने जे काम काही होते ते करण्याचा प्रयत्न चाललाय सगळ्यांचा, प्रत्येक जण करतंय, चाललंय. आणि हे आहेत आपले ओनर समीर साहेब, हे तर आपल्या चिपळूणचेच आहेत.
तर अशा प्रकारे बॅनर बिनर लावून घेतात. सुरेश आता बोलतोय, मी नंतर तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो कारण भरपूर कामं अजून राहिलेली आहेत. हे असे किंचाळणेपणा चालूच राहील. तर मित्रांनो अशा प्रकारे सगळे एस आर ओ प्रीमियर लीग आपली जी उद्या होणार आहे त्यासाठी मेहनत करतायत. सगळी पोरं इकडे आहेत.
अरे जय,
वरती चाललाय आपला अभिजित आणि सगळी पोरं आहेत. अमरदा सुद्धा आहे. अमरदा आमचा अमरदा एवढा मेहनती आहे. सकाळी कधी कधी म्हणजे कधी नाही, रोजच सहा सात वाजता येतो. संध्याकाळी काय जायचं त्याला काय हेच नाही. सगळी पोरं तशीच मेहनती आहेत. सुरेश आहे, राजेश बाबा म्हणजे राजेश साने आपला खास मित्र, हे सगळे आपले खासच आहेत. सगळी पोरं आपल्या परीने जे जयेश सुद्धा, जयेश जयेश एक आपला राजू, हे सगळे आपलं कुटुंब आहे. हा जो आपण जो एस आर ओ प्रीमियर लीग जी राबवतो ती एकदम चांगल्या तऱ्हेने व्हावी यासाठी प्रत्येक जण आपले प्रयत्न करत असतो. पद्या सुद्धा, पद्या क्रिकेट खेळत नाही पण प्रत्येक ह्याच्यात चांगली गोष्ट असू दे वाईट गोष्ट असू दे साठी उभा राहणारा. आणि ही सगळी पोरं. अभिजित वरती चढलाय बॅनर बांधायला. मित्रांनो अजून सुद्धा रात्रीचे एक वाजलाय दिसत असेल आणि दीपक डोक्यावरून टेबल नेतोय. ही सगळी पोरं, हे आपले banner S R O premier league दोन हजार चोवीस सीझन थ्री. हे आपले आहेत Govind Kakade sir, Vijay Shirke sir, Sudhir Salve sir, Santosh Mohite sir, Altaf Dalvi, Ramesh Shah आणि निखिल टक्कर आणि समीर चव्हाण अशा प्रकारे आहे. तर आता आपल्यासोबत आहेत संतोष मामा, आपण ज्याला मामा बोलतो, संतोष मोहिते सर. काय वाटतं तुम्हाला या वर्षीचं जे आपण भरवलं एस आर ओ प्रीमियर लीग पर्व तिसरे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं मामा?
आपलं हे पर्व तिसरं आहे. दोन पर्व तर खूप उत्तम गेले आणि हे तिसरं पर्व पहिलं मला सगळ्यात कौतुक करावं वाटतं आपल्या सगळ्या मुलांचं, कमिटीचं, जे आत्ता पण आता तुम्ही आता बघाल, आता जवळजवळ एक वाजायला आले तरी आपली सगळी पोरं काम करतायत, सगळे बॅनर लावतायत, तर एवढं सुंदररित्या नियोजन करतात, एवढी मेहनत घेतात, त्याबद्दल पहिलं त्यांचं कौतुक. आणि आपली दोन पर्व खूप सुंदर झाली. आता हे तिसरा सीझन आहे, खूप मस्त उत्साहान सगळी तयारी झालेली आहे आणि खूप छान हे पण आपलं पर्व जाईल.
आणखी असं बोलण्यात येते की दोन पर्व कसे गेले, काय गेले आणि तिसरं पर्व कसं होणार, काय होणार किंवा कसं घडणार आहे हे पर्व, तर तुम्हाला काय वाटतं कसं घडणार आहे हे किंवा काय?
खूप कॉम्पिटिशन ह्या वेळेला आहे, कारण का गे गेल्या वेळेला आपण प्लेअर चॉईस करत होतो, ह्या टायमाला चिठ्ठीतून आपण हे झालेलं आहे, ऑप्शन झालेलं आहे, त्यामुळे सगळे मिक्स प्लेअर आहेत त्यामुळं अगदी टफ फाईट होईल आणि सगळ्यांना बॅलन्सिंग अशी टीम मिळालेली आहे, त्यामुळे हे टफ फाईट होईल पर्व.
आणि तुमच्या टीमबद्दल किंवा अपोजिट टीमबद्दल किंवा असं काय वाटतंय का यावर्षी आपण काय करू, किंवा तुम्ही मागच्या दोन पर्वामध्ये कशी कामगिरी केली, तुमच्या टीमने कशी केली आणि यावर्षी तुमची खेळी काय असणार आहे, किंवा तुम्हाला काय वाटतं आपलं तुम्ही काय करणार आहात, म्हणजे तुमच्या टीमने काय हे केलं किंवा तुम्ही काय ठरवलं की काय करायचं आहे आता पुढे?
आम्ही गेल्या पर्वाला गेल्या सीझनला सेमीफायनलपर्यंत गेलो होतो, तर ह्या वेळेला अगदी खूप पूर्व तयारी केलेली आहे आणि आपलं फ्रेंड्स इलेवन, मित्र फ्रेंड्स इलेवनच नाव आहे, सगळे मित्र म्हणूनच सगळे खे सगळे खेळणार आहेत आणि त्यामुळे अगदी गेल्या सेमीफायनलपर्यंत गेलो, पण ह्यापर्यंत फायनलपर्यंत आम्ही नक्कीच जाऊ आणि जिंकू असं आहे. आणि आमच्या टीममध्ये तू पण खेळाडू म्हणून आहेस, प्लेअर म्हणून आहेस, तुला पण शुभेच्छा. खूप छान करतोयस तू काम आणि खूप छान होईल आपलं.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद दादा.
Thank you.
तर मित्रांनो, आता आपण प्रत्येकाचे बाईट घेतले, सगळ्यांचं आपण मनोगत ऐकून घेतलं, पण आता आपल्याकडे असे व्यक्ती येणार आहेत ज्यांनी आपल्याला भरपूर मदत केली, ज्यांनी या एस आर ओ प्रीमियर लीगसाठी खूप काही आपल्याला वेळ दिला आहे, ज्यांनी सगळं आयोजन केलं, खूप चांगलं सगळ्यांना सांभाळून घेतलं, असे आपले आहेत सुरेश बिरारी. त्यांना आपण विचारूया की त्यांना काय वाटतं किंवा सगळ्या पोरांना एकत्र घेऊन सगळ्या एस आर ओ प्रीमियर लीगमध्ये त्यांचा खूप चांगला मोलाचा वाटा होता. हे सगळं घडण्यामागचं, हे जे एस आर ओ प्रीमियर लीग सुरू करण्यामागचं जे कारण होतं तो एकमेव व्यक्ती म्हणजे सुरेश बिरारी. आपण त्यांच्याशी आता चर्चा करूया. थांब थांब.
थांब ना संदीप.
तर सुरेश बिरारी आणि आपले मामा म्हणजे संतोष मामा. सुरेश, तुला काय वाटतं, आता पर्व तिसरं आले आपलं आणि दोन पर्व आपले कसे गेले तुला माहितीच आहे, आणि हे सगळं जे घडले हे आपल्या काही मित्रांमुळे आणि तू जो पुढाकार घेतलास, तू जे एवढी वर्ष तू जावेदभाई जावेदभाई कुठे आहेत?
हा,
जावेदभाईंना पाठव. आणि जावेदभाईंचं नाव राहिलंच, संदीप वगैरे आपली जी पोरं आहेत. जावेदभाई या ना जरा दोन मिनिटं या. आणि या मुलांनी जो म्हणजे आपल्या मित्रांनी जो सहभाग घेतला त्यामुळे हा कार्यक्रम सगळा होतोय. सगळे आत्ता जेवायला बसलेत, आत्ता वाजलेत रात्रीचे एक दहा. जावेदभाई येतात. तर सुरेश, तुला काय वाटतंय, हा तिसरा पर्व चालू होतोय आणि या तिसरा पर्व आता उद्या सकाळी आपला आठ वाजता, आपले जे पर्व आधीचे झाले ते दुपारी दोन वाजता आणि रात्री चार चार वाजलेत, आणि उद्याचं जे पर्व जावेदभाई आलेत आणि उद्याचं जे पर्व आहे तिसरं पर्व आणि ते आपलं सकाळी लवकर सुरू करण्याचं आयोजन आपण केलंय, तर तुला काय वाटतंय हे कसं होणार आणि यावर्षी नवीन काय केलं आणि आधीचे दोन पर्व झाले याबद्दल तुला काय वाटतंय, कसं घडतंय?
सगळ्यात पहिला नमस्कार. तर पहिले पर्व आणि दुसरे पर्व या दोघांचा अनुभव आणि आपले जे मित्र सहकारी आहेत, आपले जे संघ मालक आहेत, सगळे मंडळी आहेत, त्यांचा सपोर्ट आहे आणि तो सपोर्ट असल्यामुळे हे जे प्रीमियर लीग आहे सीझन थ्री हे पॉसिबल होत आहे. सगळ्या मित्रांचं प्रेम, सगळ्यांचा पुढाकार, एकट्याचा पुढाकार नसून हा सगळ्यांचा पुढाकार आहे आणि त्याच्यामुळे हे पर्व आम्ही तिसरं जे आहे ते नक्कीच सक्सेस करू. यामागचं कारण की सगळ्यांचं प्रेम आणि सगळ्यांचा आशीर्वाद हे सुद्धा आमच्याबरोबर आहे.
आणखी जे दोन पर्व झाले त्यामध्ये तू सुद्धा होतास, तू खेळलास सुद्धा, वे वेगवेगळ्या टीममध्ये आपण प्रत्येक जण खेळलोय किंवा जावेद भाई असतील, मामा असतील, मामाच्या स- संघामध्ये म्हणजे मामा आता तीन वर्ष सलग त्याच्या संघामध्ये वेगवेगळे खेळाडू खेळले आहेत किंवा सुरेश ज्या संघाचं नेतृत्व करतो तो कॅप्टन ॲज अ कॅप्टन राहिला असेल, ॲज अ खेळाडू राहिला आहे किंवा जावेद भाई प्रत्येक खेळाडू त्यांनी बघितलेत काय खेळाडू असतात काय असतात. प्रत्येक आता तीन सामने झाले त्यात ते प्रत्येक वेगवेगळ्या ओनरच्या आधिपत्याखाली खेळले, त्यांच्या अंडर खेळले. तर ते तुम्हाला कसं वाटतंय तिघांना? किंवा मी पहिलं सुरेशला विचारेन, सुरेश तुला कसं वाटतंय, काय नवीन काय असेल यावर्षी?
याच्या मागचं एकच कारण आहे की जे आपण रोजचा जो रोजचं जे जीवन आहे त्याच्यामध्ये कुठेतरी असं राहून जातो की आपलं स्पोर्ट्स स्पिरिट जे आहे ते आपण विसरून जातो आणि त्याच्यामध्ये आपलं खेळणं हे सगळं राहून जातं. तर बऱ्याचदा आम्ही हा विचार करून ही संकल्पना पुढे मांडून हा जो प्रीमियर लीग जो आहे तो आपण चालू केलेला आहे, जेणेकरून आयुष्यामध्ये म्हणा किंवा वर्षामध्ये म्हणा, महिन्यामध्ये म्हणा, एक दिवस तरी असा हा आपण खेळ खेळला पाहिजे, जेणेकरून आपले जे मित्र सहकारी असतील, आपले जे वरिष्ठ अधिकारी असतील, जसे आमचे सिनियर्स आहेत, संतोष मामा आहेत, तर ते आम्हाला सांभाळून घेणारे आहेत. तर यांच्या पुढाकाराने आणि हे सगळे एकत्र मित्रांचं मित्रांचं सगळ्यांचं प्रेम, तर याच्यामुळे ही संकल्पना अशाच प्रेमानुसार आपल्याला पुढे न्यायची आहे. या कर्तृत्वाने हे सगळं आम्ही प्रीमियर लीग करतोय.
नाही, आम्ही अगदी आमची जरी त्याने तारीफ केली संघ मालक म्हणून, पण आम्ही अगदी निमित्त मात्र आहोत. पण सगळी मेहनत मी मगाशी जशी सांगितलं तसं पुन्हा एकदा सांगेन, ही सर्व नियोजन आणि मेहनत हे आता एक वाजता पण जी मुलं करतायत ह्यांचा जो पुढाकार आहे आणि ह्यांची मेहनत आहे ह्यांच्यामुळे सगळं सक्सेस होतं आहे. आणि दोन पर्व पण खूप उत्तम गेले, हे तिसरं पर्व पण खूप उत्तम जाणार. आणि आयुष्यात एक दिवस आपल्या सगळ्यांसाठी, आपल्या स्वतःसाठी, तसं आपला रजिस्ट्रेशनचा जगाचा ग्रुप आहे आणि ते एकत्र येऊन ह्यातला वर्षातला एक दिवस आपण हे करतो, ते खूप एन्जॉय करण्यासाठी आपण हे साजरा करतो आणि खूप सुंदर रीतीने नियोजन केलं आहे आणि आपलं खूप हा तिसरं पर्व पण खूप सुंदर जाणार.
आता जावेद भाई, जावेद भाई आपले खूप चांगल्या परिचयाचे आहेत. तुम्ही आधी सुद्धा भरपूर व्हिडिओमध्ये बघितलं असेल, आधीच्या जे पर्व आहेत त्या दोन पर्वामध्ये बघितलं असेल. जसं सुरेश कमिटीचा मेंबर आहे तसेच जावेद भाई सुद्धा आमचे वरिष्ठ कमिटीचे मेंबर आहेत आणि जावेद भाई खूप पुढाकाराने आपलं सगळं कार्यभार सांभाळतात. म्हणजे काही असू दे, छोट्या गोष्टीपासून मोठ्या गोष्टी असो, सगळ्या गोष्टी सांभाळतात. तर जावेद भाई तुम्हाला काय वाटतं की या वर्षीचं जे पर्व आहे हे कसं चाललंय आणि आधीच्या पर्वाबद्दल किंवा तुम्ही ज्या समजुती घालता किंवा आपण जे कॉम्प्रोमाइज करतो, आता रात्रीचा एक वाजलाय, आपण तीन महिने आधीपासून जो अ, कार्यक्रम सुरू केला होता, आपण प्रत्येक अ, खेळाडूच्या चिठ्ठ्या काढल्या, आपण लिस्ट बनवली, टी शर्टचे नंबर वेगळे, हे सगळं तुम्हाला काय वाटतंय, काय कसं काय हे कसं चाललंय?
पहली बात तो मैं ये बोलना चाहूँगा, सभी का मैं आभार व्यक्त करता हूँ, जितने ऑनर है, जितने खिलाड़ी है और जितने टीम मेंबर है, उन लोग का सब मैं आभार व्यक्त करता हूँ। पहली बात तो सबने अच्छा साथ देते हैं, सब एक दूसरे को संभाल के लेते हैं, खास करके ऑनर लोग जितने भी है, मामा हो गए, गोविंद सर हो गए, फिर विजय शिर्के, अल्ताफ दलवी, ये सब का साथ है जो हम लोग इतना आगे बढ़ पाए, नहीं तो हम लोग कुछ नहीं कर पाते थे। इन लोग की मेहनत है, इन लोग ने हम लोग को प्रोत्साहन दिया है कि हाँ भाई तुम लोग करो ये सब चीज़, हम लोग तुम्हारे बैकिंग के लिए पीछे खड़े, तो वो चीज़ हो रही है। और पहला सीज़न जो गया वो भी अच्छा गया, दूसरा सीज़न और हम लोग ने उसमें कुछ इम्प्रूवमेंट करके और कुछ नया करने का सोचा, वो हुआ। वो और होने के बाद हम लोग तो यही चाहते हैं कि हर साल कुछ ना कुछ आते जाए, इम्प्रूवमेंट होते जाए। और कहीं ना कहीं हम लोग को लगता है कि हम लोग तो बड़े हो रहे हैं, मगर हमारा बचपन कहीं जो था वो एक दिन हम लोग वो बचपन को जिए। जैसे हमारी उम्र होते जा रही है, हमको आज काम काज में हमारा टाइम नहीं मिलता है, मगर हम वो सोचते हैं कि वो एक दिन जो हमने बचपन में गुजरे हैं वो बचपन आज भी हम वैसा ही गुजारे, सबके साथ हंसते खेलते और सब मिलते हैं, अच्छा लगता है, सबका साथ रहता है।
हे खाली ठेव समीर, इकडे फिरवल्यानंतर फुकट.
वरिष्ठ अधिकारी लोग आते हैं, सबका उन लोग का ये रहता है, योगदान रहता है उसमें, तो हम लोग को भी अच्छा खुशी मिलती है कि हाँ भाई हमारे सीनियर भी हम लोग को उतना ही प्यार करते जितना हम उनको करते।
सगळ्यात धडाडीचा आणि मेहनती सगळीच पोरं आहेत आपली, पण जावेद अगदी खूप पुढाकार घेऊन आणि खूप मेहनत अगदी करतो.
और हाँ नहीं नहीं वैसा है, इन लोग का आशीर्वाद है हमारे साथ में, तो हम लोग उतनी हिम्मत करते हैं कि हाँ भाई हर चीज को हम लेके चलते हैं बस।
हो,
और क्या है, ये सीजन भी हमारा अच्छे से जाएगा और और नए अगला साल और कुछ इम्प्रूवमेंट करके नए जो आएंगे लड़के लोग, हम लोग वही चाहते हैं कि सब एकजुट रहे, कोई अपने में भेदभाव नहीं रहे, सब एक साथ खेले बस, और क्या।
जमत नाही. तर मित्रांनो, सगळे जेवायला बसलेत, सगळे कार्यक्रम चालू आहे. हा पडद्यामागचा हिरो आपला, अं, म्हणजे आमची आमची धुरा काय होती माहितीये का? अं, कचरा इथे टाकू नये, गाड्या इथे लावा.
मेन काम हे बघ इकडे आहे समोर.
हे बघा इथं दिसत असेल तुम्हाला, थुकू इथं नका, युट्यूबचं कुठं आहे, हे कुठं आहे, ते कुठं आहे, ही आमची धुरा. आणि हे पळालेले मित्र इथं आलेले आहेत, बिनकामाचे मित्र.
बिनकामाचे बोलू शकतो आपण.
इथं बाबा इज बाबा इलेव्हनचे अध्यक्ष आणि पद्या, पद्याला ओळखत असाल, काळोखात न दिसणारा पक्षी. जेवतो आता थोड्या वेळात आणि मला वाटतं ही व्हिडिओ इथंच थांबावी. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, म्हणजे उद्या, कारण अं, पूर्ण व्हिडिओ बाकी आहे अजून आपल्या एस आर ओ प्रीमियर लीगची. तर अं, उद्या भेटूया, तोपर्यंत बाय.